कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तळा शहरातील डम्पिंग ग्राउंडच्या स्थलांतराचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. नगरपंचायतीने डम्पिंग ग्राउंडसाठी आंबोली येथे जागा निश्चित केली असली तरी अद्यापही जुने ठिकाण तळा धरणाजवळच कचरा टाकला जातोय. त्यामुळे शहरवासियांमध्ये संतापाचं वातावरण आहे. विशेष म्हणजे अर्ध्या शहराला पाणी पुरवठा करणारी बोरवेल डम्पिंग ग्राउंडजवळच असून कचऱ्यातून सांडणारे कुचके पाणी जमिनीत मुरल्यामुळे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. मोकाट जनावरांमुळे कचरा पसरतोय, दुर्गंधी निर्माण होते आणि उन्हाळ्यात कचरा जाळल्यामुळे प्रदूषण वाढतंय. तहसील कार्यालयासारख्या महत्त्वाच्या ठिकाणाजवळ ही परिस्थिती असल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांनाही त्रास सहन करावा लागतोय. आंबोली परिसरात सर्व कामे पूर्ण असूनही स्थानिक ग्रामस्थांच्या विरोधामुळे डम्पिंग ग्राउंड स्थलांतर रखडलं आहे. स्थानिक नागरिकांची मागणी आहे की डम्पिंग ग्राउंड तातडीने स्थलांतरित करावं, अन्यथा आरोग्य आणि पर्यावरणाचा गंभीर प्रश्न उभा राहील.